किनवट तालुक्यातील कुपटी येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत दहाव्यावर्गात शिकत असलेला विद्यार्थी राखी पौर्णिमेसाठी मुळझरा गावी आला असता त्याचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बावीस ऑगस्ट रोजी सकाळी उघडकीस आली. पाण्यात बुडून मृत पावलेल्या विद्यार्थ्याचं नाव ओंकार माधव वानोळे असं असून तो किनवट आदिवासी बहुल भागातील मुरझळा येथील रहिवासी असून ओंकार वानोळे हा कुपटी येथील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत दहाव्या वर्गात शिकत होता. दोन दिवसांपूर्वी रक्षाबंधनानिमित्त मुरझळा येथे गावी आला होता. मात्र गावालगतच्या विहिरीत पाय घसरून पडल्याने त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. या घटनेची माहिती मयत विद्यार्थ्याचे वडील माधव वानोळे यांनी इस्लामपूर पोलिसांना कळविली असता इस्लामपूर पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आल्याची माहिती इस्लामपूर ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमेश भोसले यांनी दिली. रक्षाबंधनासाठी आलेल्या विद्यार्थ्याचा विहिरीच्या पाण्यात बुडून मृत्यू झाल्याने मुरझळा येथे हळहळ व्यक्त होतीये.